तर महाराष्ट्रातल्या दहा जणांचा अहमदाबाद अपघातामध्ये मृत्यू झालाय. यामध्ये मुख्य वैमानिक sumit sabharwal यांच्यासह deepak pathak, maithili patil, roshni songhare, aparna mahadik, sainita chakravorty या क्रू मेंबर्सचा समावेश आहे. त्याशिवाय mayur patil, yasha kamdar, asha pawar, mahadev pawar या प्रवाशांचाही समावेश आहे. मुख्य वैमानिक sumit sabharwal हे mumbai मध्ये पवई इथले आहेत. क्रू मेंबर aparna mahadik गोरेगावच्या तर sainita chakravorty जुहूची रहिवासी आहे. क्रू मेंबर roshni songhare या डोंबिवलीकर आहेत, तर deepak pathak हा बदलापूरचा आहे. maithili patil पनवेलजवळच्या न्हावाशेवा गावची आहे. प्रवाशांपैकी asha pawar आणि mahadev pawar दाम्पत्य हे पंढरपूरचे रहिवासी आहेत, तर mayur patil या रहिवाशाचा अजूनही काही त्यांचे डिटेल्स कळू शकलेले नाहीत, तर yasha kamdar या नागपूरच्या आहेत. अहमदाबादमधल्या विमान अपघातात पनवेलच्या न्हावा गावातील मैथिली पाटीलचा मृत्यू झाला. गेल्या दोन वर्षापासून मैथिली एअर हॉस्टेस म्हणून कार्यरत होती, तर दोन महिन्यांपासून ती आंतरराष्ट्रीय विमानात रुजू झाली होती. ही तिची सातवी आंतरराष्ट्रीय टूर होती. मैथिलीच्या मृत्यूनं संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. सध्या मैथिलीचे आई, मामा आणि भाऊ अहमदाबादला रवाना झालेत.
अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये आहे ते उरण तालुक्यातल्या न्हावा गावातले या ठिकाणी मैथिली पाटील हिचा सुद्धा समावेश आहे. मी सध्या त्याच गावामध्ये आहे. आपण पाहतो की संपूर्ण ह्या गावावरती आहे ती शोककळा पसरलेली आहे. त्या समोरच्या घरामध्ये आहे ती मैथिली ही राहत होती. गेल्या दोन वर्षापासून आहे ती एअर होस्टेस म्हणून कार्यरत होती आणि दोन महिन्यापूर्वीपासून आहे ती एअर इंडियामध्ये आहे ती इंटरनॅशनल टूर तिचे सुरू झालेले होते. आजची तिची ही सातवी इंटरनॅशनल टूर होती, मात्र दुर्दैवाने आहे तो काळानं तिच्यावरती घाला घातलेला आहे. या दुर्घटनेमध्ये आहे ते तिचा मृत्यू झालेला आहे. सध्या या घटनेनंतर आहे ते तिची आई, मामा आणि भाऊ आहेत ते अहमदाबादला गेलेले आहेत. त्या ठिकाणी ते पोचलेले आहेत आणि सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर या संपूर्ण गावावरती आहे ते या घटनेमुळे आहे ते त्या ठिकाणी आहे ते शोककळा पसरलेली आहे. कारण मैथिली मिथाली पाटील आहे तिचं लहानपासून शाळेपासून तिचं स्वप्न होतं की आपण एअर एअर होस्टेस व्हावं आणि अखेर मोठ्या जिद्दीने शिक्षण घेत आहे ते तिने हे आपलं स्वप्न पूर्ण केलं होतं. मात्र अखेर आपण पाहतो की या दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. विनायक पाटील, ABP Majha, Uran, Raigad.